हॅलो, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. 32 साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज boat neck असणार आहे. तर पूर्ण त्याची आपण ड्राफ्टिंग इथे मेजरमेंट कशी टाकायची आहे प्रॉपर सगळं दाखवलेलं आहे, तुम्हाला इझी समजेल. आणि तुम्हालाही जर 32 साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज बोटनेकचं बनवायचा असेल तुम्ही नक्कीच या पद्धतीने ट्राय करा. शोल्डर आपण टाकलेला आहे 6.5, त्यानंतर मुंडा घेतलेला आहे 5.5, छातीचा चौथा 8 अधिक 2 शिलाई मार्जिन घेतलेला आहे. त्यानंतर कमरेचा 4 पार्ट प्लस 2 इंच असे आपण मार्जिन टाकून घेतलेला आहे. त्यानंतर 0.75 आपला मुंडा जो आहे तो आतल्या बाजूला यायचा आहे आपल्याला, because बोटनेकला आपला शोल्डर मोठा घेतो आपण, सो खेचला जाईल, त्यासाठी आपल्याला 0.75 आतमध्ये यायचं आहे. त्यानंतर आपला 1 आणि अर्धाचा शेप देऊन टाकायचा आहे मुंड्याचा. गळ्याची रुंदी आपली बोटनेकला 3.25 3.5पर्यंत टाकू शकतो बॉडी वाईज. इथे आपण टाकलेली आहे 3.5 आणि गळ्याची उंची जी आहे ती टाकलेली आहे 3.5. त्यानंतर जेवढी बॅक साईड आपली लेंथ पाहिजे मागची पट्टी ती टाकून आवडती आपली जी डिझाईन असेल मागची ती ड्रॉ करून घ्यायची आहे इथे. तर इथे मला थोडी कर्व शेपमध्ये पाहिजे होती, सो मी ती ट्राय केलेली आहे. तुम्हाला जी आवडेल ती तुम्ही या बॉक्समध्ये टाकू शकता. आता व्हिडिओ पूर्ण चालू आहे आपला, तो पाहता पाहता तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला, नंतर ब्लाऊज तुमचा रेडी झाल्यानंतर परफेक्ट आहे किंवा नाही हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आता आपला बॅक पार्ट इथे कट केलेला आहे, सेम तोच आपल्याला ॲज it is draw करून घ्यायचा आहे, म्हणजे त्यावरूनच आपल्याला फ्रंट पार्ट ड्रॉ पूर्ण रेडी करायचा आहे. जो आउटर ड्रॉइंग आहे ती पूर्ण सेम ड्राफ्ट करून घ्यायची आहे. आता मी इथे चॉकने पूर्ण सेट करून घेते आहे. सेम तुम्ही पण या पद्धतीनेच करा. लेंथ असणार आहे आपली ब्लाऊजची 13.5, सॉरी 13 प्लस 1 असणार आहे, 14ची टोटल लेंथ असणार आहे. आता फ्रंट पार्ट रेडी झाली, सॉरी बॅक रेडी झालेला आहे, फ्रंट आपण ड्रॉ करून घेतलेला आहे. सेम गळ्याची रुंदी मागची आणि पुढची सेम असणार. तर इथे 3.5 टाकलेली आहे, तेवढीच टाकलेली आहे. पुढे 5.5 इंचाची उंची घेतलेली आहे. इथे पण आपण त्रिकोण शेप दिलेला आहे, तुमच्या चॉईस वाईज इथे आपण शेप देऊ शकतात. प्रिन्सेस कट आपण 3.5 इंचावर टाकलेला आहे आडवा आणि वरती 4 इंचावर. 1 इंचाचा आपला टक्स पॉईंट असणार आहे, तो घेऊन मुंडामध्ये आपल्याला शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर परफेक्ट जर तुम्ही पण या पद्धतीने ड्रॉ केला तर तुमचाही प्रिन्सेस कट ब्लाऊज एकदम प्रॉपर आणि परफेक्ट असा येईल. आपला प्रिन्सेस कटचा जो शेप आहे तो परफेक्ट आला पाहिजे, कर्व असं वाटला पाहिजे, जेणेकरून फिनिशिंग चांगली येईल ब्लाऊजला. आता आपण तो पूर्ण कट करून घेणार आहोत. तर 1 इंचाचा जो मार्जिन होता तो आपण फ्रंट पार्टला कट केलेला आहे, बॅकला आपण तो 1.5 इंचावाला कट करून घेतलेला आहे.
फ्रंटचे आपले पूर्ण दोन्ही सेपरेट करून घ्यायचे, जसा शेप आहे त्या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कुठला पाहिजे मला नक्कीच कमेंट करा, तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करेल. आपले आता फ्रंट पार्ट कट.